नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत D T D C courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर आठ, बिल्डिंग नंबर चाळीस, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त एक रुपयांमध्ये झेरॉक्स, तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकवीस झिरो झिरो त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांना कारणे दाखवा नोटीस. अप्रभागातील अनधिकृत बांधकामे भोवले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अप्रभाग क्षेत्राअंतर्गत असलेल्या संपूर्ण प्रभागात अनधिकृत आर सी सी व चाळीच्या बांधकामे मोठ्या प्रमाणात सुरूच असल्याने तसेच याबाबत काही वृत्तपत्र व सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसिद्ध झाल्याने याची गंभीर दखल पालिका प्रशासनाने घेत सामान्य प्रशासनाच्या उपायुक्त वंदना गुळवे यांनी सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. सदरील नोटिसीमध्ये संदीप रोकडे हे पदनिर्देशित अधिकारी असतानाही त्यांचे अनधिकृत बांधकामांवर नियंत्रण नाही, तसेच अनधिकृत बांधकामांवर नियमानुसार कारवाई केलेली नाही. त्याबाबत सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांना वैयक्तिक जबाबदार धरून महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियम आठनुसार शिस्तभंगाची कारवाई का करण्यात येऊ नये याचा लेखी खुलासा उपायुक्त वंदना गुळवे यांनी दिलेल्या नोटिसीत उल्लेख केला असून दोन दिवसात याबाबत खुलासा न केल्यास नमूद तरतुदीनुसार शिस्तभंग विषयक कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल असेही म्हटलेले आहे. त्यामुळे अप्रभाग क्षेत्रातील सुरू असलेले अनधिकृत बांधकामे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांना चांगलेच भोवले असल्याचे दिसून येत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.